सरकारच्या महिला आणि बालविकास विभागाकडून राबवल्या जाणाऱ्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता आजपासून मिळणार आहे. महिन्याचे 1500 रुपये कधी मिळणार याकडे सर्व पात्र महिलांचं लक्ष लागलं होतं. त्यांना या निमित्तानं दिलासा मिळालाय. महिला आणि बालविकास
33 लाख बहिणींच्या खात्यामध्ये 990 कोटी रुपये रक्कम त्याच्यामध्ये टाकली. आता उद्याही पैसे जमा होतील. जे पात्र आहेत बहिणी.
लाडकी बहीण योजना अखेर आनंदाची बातमी आलेली असून राज्यभरातील सर्व लाडक्या बहिणींना सरकारकडून चांगला दिलासा मिळणार आहे. अखेर पैसे वाटपाची मोठी घोषणा आता सरकारने केलेली असून एक ना एक लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती पूर्ण पैसे आता जमा करण्यात येणार आहेत. होय, आता सरकारने दिलेल्या माहितीनुसार एक नाही तर हे तीन टप्प्यामध्ये सर्वात आधी पैसे पूर्ण आता वाटप केले जाणार आहेत. ज्यांचं नाव पहिल्या टप्प्यातील किंवा पहिल्या यादीतील त्यांना सर्वात आधी पैसे आणि 3000 रुपये दोन हप्त्याचे मिळणार आहेत. कारण की नोव्हेंबरचे 1500 रुपये आणि डिसेंबरचे 1500 रुपये पूर्ण आता टाकण्यात येणार आहेत. जर तुमचं पण नाव या यादीमध्ये आलं तर आता सर्व रक्कम ही तुमच्या बँक खात्यात तुम्हाला जमा झालेली दिसणार आहे. तर चला आता नेमके पैसे कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी वाटप होणार आहे ती पण यादी बघूयात. कारण सरकारने घेतलेल्या निर्णयामुळे आता प्रत्येक लाडक्या बहिणीला एक चांगला मोठा दिलासा नक्कीच मिळू शकतो. कारण आता हे पैसे पूर्ण लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. ते पण दोन हप्त्याचे 3000 रुपये येणार आहेत. सर्वात आधी 14 जिल्ह्यात हे जमा होणार आहेत. मग कोणते 14 जिल्हे आहेत की त्या ठिकाणी सर्वात आधी पूर्ण पैसे वाटपाला सुरुवात होईल, त्यांची यादी या ठिकाणी आपण बघणार आहोत. त्यासाठी फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्याचं काम करा. त्यापूर्वी महत्त्वाचं म्हणजे चॅनलवरती नवीन असाल तर एक छोटंसं काम करा, आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवले तर तुम्हाला अशीच महत्त्वाची अपडेट या चॅनलवरती बघायला मिळेल. तर चला पाहूयात. बघा, राज्य सरकारचा निर्णय झाला, बहिणी खुश झालेल्या असून आता आम्हाला डायरेक्ट मोठा निर्णय घ्यावा लागलेला आहे असं सरकारने सांगितलं आहे. व या ठिकाणी बघू शकता, मुख्यमंत्री यांचा मोठा निर्णय, लाडक्या बहिणीसाठी मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी अखेर आलेली असून सर्व बहिणीच्या बँक खात्यात पैसे वाटपाला अखेर शुभारंभ होणार. एक नाही तर दोन हप्त्याचे पूर्ण माता भगिनींच्या बँक खात्यात पैसे येणार आहेत. तर इकडे बघा, नोव्हेंबरचे 1500 रुपये मंजूर केले आहेत आणि डिसेंबरचे 1500 रुपये, टोटल हे 3000 रुपये होतात. हे 3000 रुपये आता सर्वात आधी या 14 जिल्ह्यात मिळणार आहेत. बघा, आता 36 जिल्ह्यापैकी 14 जिल्ह्यात हे पैसे आता वाटप केले जातील, सर्वात आधी या ठिकाणी मिळतील. जर आता या 14 जिल्ह्यांच्या यादीत तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल किंवा तुमच्या तालुक्याचं नाव असेल तर आता डायरेक्ट नोव्हेंबरचे 1500 रुपये म्हणजे 17व्या हप्त्याचे आणि डिसेंबरचे 18व्या हप्त्याचे 1500 रुपये असे टोटल तुमच्या बँक खात्यावरती आता 3000 रुपये कोणत्याही क्षणी येणार आहेत. मात्र सरकारने सांगितलेली ही दोन कामे सर्व बहिणींना करावी लागणार आहेत. जर सरकारने सांगितलेली ही कामे केली नाहीत तर हप्ता भेटणार नाही. नवीन नियम लावलेला आहे, प्रत्येकाला ही कामे करावीच लागतील. जर केली नाही तर पैसे हे येणार नसून कायमचे बंद देखील होऊ शकतात. त्यामुळे आता राज्य सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचा निर्णय आता घेण्यात आलेला आहे. तर चला, नेमकी कोणती दोन कामे करायची आहेत जेणेकरून नोव्हेंबर आणि डिसेंबरचे 3000 रुपये मिळतील ते पण सांगतो. जर तुम्ही म्हटलात की आम्ही दोन कामे नाही केली तर आम्हाला हप्ता भेटायचा का नाही, तर इकडे बघा, जर सरकारने सांगितलेली ही दोन कामे तुम्ही केली नाहीत तर तिकडे सरकारला कळणार की या बहिणींनी ही दोन कामे केली नाहीत, त्यांचा हप्ता लगेच तिकडून बंद करण्यात येणार आहे. त्यामुळे आता जर तुम्हाला हे हप्त्याचे पैसे पाहिजे असतील तर ही कामे करावीच लागतील. मग नेमकी आता कोणती कामे करावी लागणार आहेत त्याबाबतची माहिती आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि सरकार गॅस सिलेंडरचे पण 830 रुपये आता सर्व बहिणींना देणार आहे. जर हे पण तुम्हाला पाहिजे असेल तर त्यासाठी तुमच्याकडे फक्त ही दोन कागदपत्र असणं गरजेचं आहे. जर असतील तर आता डायरेक्ट तुम्हाला गॅस सिलेंडरचा पण 830 रुपयांचा हप्ता भेटेल. आता इथून पुढे गॅस सिलेंडरचे पण पैसे सरकार सर्व बहिणींना देणार आहे. ज्यांना लाडकी बहीण योजनेचे पैसे भेटतात त्यांना गॅस सिलेंडरचा पण हप्ता मिळणार आहे. मग गॅस सिलेंडरचे पैसे देखील मिळवण्यासाठी काय करायचं, नेमकी कोणती दोन कामे करायची, सर्व माहिती आता आपण पुढे सांगणार आहोत. त्यापूर्वी नेमके पैसे कोणत्या 14 जिल्ह्यात आणि 76 तालुक्यांमध्ये वाटपाला सुरुवात होत आहे त्यांची यादी बघूयात. तर चला पाहू. बघा, इकडे मुख्यमंत्री यांचा निर्णय झालेला आहे. आता लक्ष देऊन बघा, 14 जिल्ह्यांच्या यादीत आपल्या जिल्ह्याचं नाव सरकारने घेतलंय का नाही, कारण जर नाव घेतलेलं नसेल तर पैसे लवकर भेटणार नाहीत. जर असेल तर आता कोणत्याही क्षणी पैसे हे जमा होऊ शकतात, पुढील काही तासात पण पैसे येऊ शकतात. इकडे बघा, यामध्ये आता सरकारने यादी तालुक्यांची पण यादी पाठवली आहे. इकडे बघा, पहिला जिल्हा या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे तो म्हणजे जळगाव जिल्हा. बघा, आता जळगाव जिल्ह्यातील जर तुम्ही राहणारे असाल तर तुमच्या बँक खात्यात सर्वात आधी लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये 17व्या हप्त्याचे मिळतील. तसेच डिसेंबरचे 18व्या हप्त्याचे 1500 रुपये मिळतील. टोटल तुम्हाला किती 3000 रुपये हे तुमच्या बँक खात्यावरती मिळणार आहेत, म्हणजे मिळणार आहेत. कसलीच काळजी चिंता तुम्हाला करण्याची आता गरज पडणार नाही. मुख्यमंत्री यांचा मोठा आणि महत्त्वाकांक्षी दिलासा देणारा निर्णय आपल्याला बघायला मिळत आहे. एक सर्वात मोठी खुशखबर आता सर्वच लाडक्या बहिणींसाठी देखील आपण डायरेक्ट बोलू शकतो. तर चला आता पैसे वाटपाच्या यादीतील पुढील क्रमांकाचे काही तालुके जिल्हे पण या ठिकाणी आलेले आहेत. बघा, सर्वात आधी पैसे मुक्ताईनगर तालुका या ठिकाणी वाटप होणार आहेत. जर तालुक्यांच्या यादीत तुमच्या तालुक्याचं नाव असेल तर तुम्हाला पण पैसे मिळतील. मग आता आपल्या तालुक्याचं नाव आहे का नाही ते बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, आता पुढचा तालुका पाचोरा तालुका, या तालुक्यातील देखील लाखो बहिणीच्या बँक खात्यावरती आता किती रुपये येणार आहेत. तर इकडे बघा, या तालुक्यातील सर्व बहिणीच्या बँक खात्यावरती डायरेक्ट सरकारच्या माध्यमातून 1500 17व्या हप्त्याचे, अजून 1500 18व्या हप्त्याचे, टोटल 3000 रुपये असे या ठिकाणी मिळणार आहेत. म्हणजे नोव्हेंबर आणि डिसेंबरचे दोन हप्त्याचे 3000 रुपये या तालुक्यात देखील मंजूर केलेले आहेत. एवढंच नाही तर गॅस सिलेंडरचे पण 830 रुपये आता पूर्ण रक्कम या ठिकाणी टाकण्यात येणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणीला काळजी करण्याची, चिंता करण्याची कसलीच आता गरज पडणार नाही. पैसे वाटपाच्या यादीतील पुढचे काही तालुके आणि जिल्हे बघा, यामध्ये जामनेर तालुका. आता बघा, जामनेर तालुक्याचं नाव पण सरकारने यादीत घेतलेलं असून या ठिकाणी दोन हप्त्याचे 3000 रुपये आता जमा होतील. इकडे बघा, आता तालुक्यांच्या यादीत या तालुक्याचं पण नाव आलेलं आहे. जर जामनेर तालुक्यातील कोणी राहणारे असाल तर या ठिकाणी पूर्ण पैसे आता जमवणार आहेत. त्यानंतरचा तालुका रावेर तालुका, लक्ष देऊन बघा, रावेर तालुक्यामध्ये 1500 रुपये नोव्हेंबरचे आता मंजूर होत आहेत आणि डिसेंबरचे 1500 टोटल या ठिकाणी आता 3000 रुपये दोन हप्त्याचे एकत्र पैसे मिळणार आहेत. ते दोन टप्प्यात मिळतील. पहिला टप्पा नोव्हेंबरच्या हप्त्याचा आणि लगेच डिसेंबरच्या हप्त्याचा एक दुसरा टप्पा होईल. असे दोन टप्प्यामध्ये 3000 रुपये लाडक्या बहिणींनो तुमच्या बँक खात्यावरती आता जमा होणार आहे. तर चला आता पैसे वाटपाच्या यादीतील अजून पुढचे कोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके आहेत की त्या ठिकाणी सरकारकडून डायरेक्ट पैसे टाकण्यात येणार आहेत, ती देखील आपण यादी बघणार आहोत. त्यासाठी आता फक्त राहिलेला लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्याचं काम करा. बघा, या ठिकाणी आता पुढची यादी आलेली असून ते सरकारने आता महत्वाची माहिती दिली. बघा, आता पैसे वाटपाची प्रतीक्षा संपली. बघा, ज्यांच्या खात्यात पैसे पोहोचले नसतील आता त्यांनी तर काळजी करायची नाही. बघा, कोणत्या क्षणी आता पैसे जमा झाल्याचे मेसेज येणार. तुमच्या मोबाईलवरती मेसेज आला की समजून जायचं आपल्या बँक खात्यात लाडकी बहीण योजनेच्या दोन हप्त्याचे पैसे मिळाले. मेसेज काय येणार आहे तर बघा, सरकारकडून सांगण्यात आलंय, पहिला मेसेज 1500 रुपये क्रेडिट your account Ladki Bahin योजना असा एक येईल आणि दुसरा एक मेसेज येईल 1500 क्रेडिट your account December हप्त्याचे देखील पैसे तुम्हाला येणार आहेत. असे दोन मेसेज मोबाईलवरती आले की समजून जायचं आपल्या बँक खात्यात सरकारने दोन हप्त्याचे 3000 रुपये टाकलेले आहेत. मग हे 3000 रुपये तुम्ही डायरेक्ट काढून आणू शकता. तुम्हाला कसलीच काळजी चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही, कारण तसा दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून आता घेण्यात आलेला आहे. तुम्ही कसलीच काळजी व चिंता आता करत बसू नका. सर्वात मोठी खुशखबर ही तुमच्यासाठी बघायला मिळत आहे. तर चला आता पैसे वाटपाच्या यादीमध्ये सरकारने बऱ्याच याद्या तयार केलेल्या आहेत. बघा, आता यादी मंजूर होण्यासाठी पाठवण्यात आलेली होती, तर आता ती यादी मंजूर झालेली असून ती यादी एकनाथ शिंदे तसेच देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी अधिकाऱ्यांकडे पाठवली आहे व अधिकाऱ्यांकडे पाठवलेल्या यादीमध्ये 14 जिल्ह्यांची नावे आणि 76 तालुक्यांची नावे बघायला मिळत आहेत. जर या 14 जिल्ह्यांच्या यादीमध्ये आता तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुमच्या बँक खात्यात हे सर्व पैसे पूर्ण जमा होऊन जातील. तुम्हाला कसलीच काळजी शक्यतो चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. सर्वात मोठा दिलासा हा तुम्हाला मिळणार आहे असं देखील आपण डायरेक्ट बोलू शकतो. तर चला आता पैसे वाटपाच्या यादीतील नेमके असे कोणते जिल्हे आहेत की त्याही ठिकाणी पूर्ण रक्कम ही जमा करण्यात येणार आहे, त्यांची यादी या ठिकाणी आपण जाणून घेऊयात. तर या ठिकाणी बघा, आता पैसे वाटप होणारे जिल्हे तालुके या ठिकाणी जाहीर झालेले आहेत. सरकारने सांगितलं आहे की लाडक्या बहिणीसाठी आम्ही आता पैशाची कमी पडू देणार नाही. मुख्यमंत्री म्हणाले की हप्ता वाटपाला आम्हाला उशीर होण्याचं कारण म्हणजे मतदान जवळ आले होते, त्यामुळे आम्हाला दुसरीच कामे होती, त्यामुळे काही बहिणीला पैसे देता आले नाही. पण आम्ही आधी जेवढे पैसे लागणार होते ते पैसे लाडक्या बहिणीसाठी आता रेडी करून ठेवलेले आहेत, म्हणजे सरकारजवळ जमा करून ठेवलेले आहेत. आता फक्त पूर्ण निधी सरकारजवळ आहे, फक्त आता वाटप राहिलं होतं, पण ते आता वाटप सुरू होत असल्याने महिलांना दिलासा मिळेल आणि हे पैसे काय आता वाटपाला उशीर होणार नाही, कारण सरकारने डीबीटी प्रक्रिया आता सुरू केलेली आहे. जसं डीबीटीचं काम एकदा पूर्ण होईल तसे तिकडून एका बटनावरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते एक रिमोटचं बटन दाबणार आहे. त्यांनी रिमोटचं बटन तिकडून दाबलं की लगेच तिथे एक सिग्नल वाजेल डन म्हणून, तिकडून एक डन म्हणून असं सिग्नल वाजलं की लगेच इकडे काय होणार आहे, लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. मग तिकडून डीबीटीतून पैसे वाटप होणार असल्यामुळे आणि रिमोटचं बटन डायरेक्ट तिकडून दाबल्यामुळे इकडे 15 किंवा जास्तीत जास्त 20 मिनिटाच्या आतमध्ये तुमच्या बँक खात्यात 17व्या हप्त्याचे म्हणजे नोव्हेंबरच्या हप्त्याचे 1500 येतील आणि त्यानंतर लगेच दुसरा टप्पा डिसेंबरचे 1500 येतील. असे टोटल 2 हप्त्याचे 3000 रुपये तुम्हाला मिळणार आहेत. मग तुम्हाला काळजी व चिंता आता करण्याची गरज पडणार नाही, कारण तसा मोठा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून राज्य सरकारने आता जाहीर केलेला आहे. त्यामुळे प्रत्येक लाडक्या बहिणीला एक चांगला दिलासा नक्की मिळतोय असं देखील आपण बोलू शकतो. तर चला आता हे पैसे नेमके कोणत्या तालुक्यात आणि कोणत्या 4 बँकेत सर्वात आधी जमा होतील त्या बँकांची पण तुम्हाला नावे सांगणार आहे. जर त्या 4 बँकापैकी कोणत्याही एका बँकेमध्ये तुमचं तुम्ही खातं काढलेलं असेल तर सर्वात आधी तुम्हाला हे पैसे देखील मिळणार आहे. तर चला कोणत्या बँकेत सरकार सर्वात आधी पैसे देणार ती यादी बघूया. त्यानंतर नेमकी कोणती 2 कामे करावी लागतील ती माहिती बघूयात, कारण सरकारने सांगितलेली जर तुम्ही ही 2 कामे केली नाही तर तुमचा हप्ता बंद होणार नाही होणार आहे. त्यामुळे आता सरकारचे नवीन कडक नियम आलेले आहेत, प्रत्येक बहिणीने ही 2 कामे करायची आहेत. त्यामुळे लक्ष देऊन बघा, जर ही 2 कामे तुम्ही 3 ते 4 दिवसाच्या आत केली नाहीत तर तुमचा हप्ता बंद देखील होऊ शकतो. मग आता कोणती कामे करावी लागणार आहेत ती माहिती तुम्हाला पुढच्या एका मिनिटात लगेच सांगणार आहे. त्यासाठी आता फक्त राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्याचं काम करा. तर चला आता सविस्तर माहिती आपण या ठिकाणी पाहूयात. बघा या ठिकाणी आता सरकारकडून जाहीर झालेल्या माहितीनुसार पुढचे जिल्हे तालुके जाहीर झालेले आहेत. त्यापूर्वी कोणत्या बँकेत सर्वात आधी पैसे जमा करण्यात येणार आहेत त्यांची आपण लिस्ट बघूया. त्यानंतर कोणत्या 4 बँकेत सर्वात आधी हे पैसे जमा होतील ते पाहिल्यानंतर आपण काय बघणार आहोत, कोणती 2 कामे करायची, जी कामे केल्यानंतर पैसे येऊन जातील ती पण माहिती बघणार आहोत. जर ती कामे केली नाहीत तर तुमचं नाव यादीत येणार नाही आणि तुम्हाला हप्त्याचे पैसे भेटणार नाहीत, हे आत्ताच तुम्हाला लक्षात घ्यावं लागेल. तर चला या ठिकाणी बघा, आता सरकारने सांगितलं आहे म्हणजे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आता या आमच्या घोषणेमुळे सर्व लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत. 3 टप्पे असे आहेत की त्या टप्प्यामध्ये पूर्ण पैसे भेटून जातील. सरकारने आता डीबीटीतून पैसे देण्याचा विचार केला आहे. डीबीटी म्हणजेच की डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर 15 ते 20 मिनिटांमध्ये पैसे येणार असून 14 जिल्ह्यातील पूर्ण पैसे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावर ते जमवणार आहेत. म्हणजे डीबीटीचं बटन दाबलं की 15 ते 20 मिनिटात हे पैसे आता लाडक्या बहिणीनो तुमच्या बँक खात्यात जमवणार आहेत. आता फक्त डीबीटीच्या बटनातून लवकर पैसे सर्व लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पोहोचायला पाहिजे. यासाठी काय करावं लागेल तर ते काम सरकारने सुरू केलेलं आहे. ते काम पूर्ण झाल्यानंतर तिकडून एक लगेच बटन दाबणार आणि 2 हप्त्याचे 3000 रुपये इकडे तुमच्या बँक खात्यात जमवणार. तर चला या ठिकाणी बघा, सर्वात आधी पैसे कोणत्या 4 बँकेत आणि कोणत्या 14 जिल्ह्यांमध्ये हे वाटपाला सुरुवात होत आहे, आता त्यांची नावं तुम्हाला या ठिकाणी यादी दाखवतो.
या ठिकाणी बघा, आता राहिलेला 2च मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर इकडे बघा, सरकारचा निर्णय झालेला आहे. SBI bank म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया, यामध्ये बऱ्याच बहिणींचं खातं आहे. या जर बँकेत तुमचं खातं असेल तर तुम्हाला पण आता लवकर 100% पूर्ण पैसेही मिळून जातील. कसलीच काळजी चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. या ठिकाणी बघा, स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये हे पूर्ण पैसे आता टाकण्यात येणार आहेत, त्यामुळे तुम्हाला कसलीच काळजी आता करायची नाही. त्यानंतर बघा, पैसे वाटपाच्या यादीतील पुढचा एक जिल्हा आपल्याला बघायला मिळत आहे. तो जिल्हा देखील या ठिकाणी जाहीर झालेला असून लाडक्या बहिणींना एक मोठा दिलासा हा सरकारच्या माध्यमातून नक्कीच भेटू शकतो. तर इकडे बघा, आलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींनो पुढचा एक जिल्हा नांदेड जिल्हा आहे. जर तुम्ही नांदेड जिल्ह्यातील राहणारे असाल तर याही ठिकाणी पैसे जमवणार आहेत व नांदेड जिल्ह्यातील महिलांनो SBI बँकेत जर खातं असेल तर मग तर अजून चांगलाच दिलासा, सर्वात आधी पैसे येऊन जातील. स्टेट बँक ऑफ इंडियाचं पण नाव यादीत आलेलं असून सर्वात आधी पैसे या पण बँकेत जमा होत असतात. त्यानंतर पैसे वाटपाच्या यादीतील पुढचा जिल्हा आणि पुढची बँक कोणती आहे तर इकडे बघा, पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे धाराशिव जिल्हा. धाराशिव जिल्ह्यातील देखील सर्व बहिणीच्या बँक खात्यावरती आता पूर्ण पैसे जमा करण्यात येणार आहेत. धाराशिव जिल्ह्यात पण पूर्ण पैसे टाकण्यात येणार असून 1500 रुपये 17व्या हप्त्याचे तुम्हाला मिळतील आणि 18व्या हप्त्याचे 1500 रुपये, टोटल 3000 रुपये सर्व माता भगिनींच्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून टाकण्यात येणार आहेत. त्यामुळे एक ना एक लाडक्या बहिणीला एक चांगला मोठा दिलासा देखील मिळू शकतो असं देखील आपण म्हटलं तरी काही हरकत नाही. तर चला आता पैसे वाटपाच्या यादीतील पुढचे जिल्हे आणि पुढचे तालुके नेमके कोणते आहेत आता त्यांची लिस्ट या ठिकाणी आपण पाहूयात. इकडे बघा, आता राहिलेला 2 मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नेमकी कोणती 2 कामे करायची ते पण सांगतो, कारण ही 2 कामे जर तुम्ही केली नाहीत तर तुमचे पैसे हे बंद होणार आहेत. मग तुम्हाला 2 हप्त्याचे 3000 रुपये पण मिळणार नाहीत, कारण की सरकारचा आता नियमच तसा जाहीर झालेला आहे. त्यामुळे सर्वांनी याकडे लक्ष देखील आता दिलं पाहिजे. तर इकडे बघा, आता पहिला टप्पा, दुसरा टप्पा आणि तिसरा टप्पा या 3 टप्प्यात 2 हप्त्याचे पैसे देण्यात येतील. तर बघा, आता पैसे वाटप सर्वात आधी होणारा जिल्हा पुढचा एक जाहीर झालेला आहे, त्या जिल्ह्यातील तालुके पण जाहीर झालेले आहेत. तर बघा, पुढील क्रमांकाचा जिल्हा नंदुरबार जिल्हा. नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जसे डीबीटीतून पैसे टाकले तसेच लाडक्या बहिणीला डीबीटीतून पैसे देण्यात येणार आहेत. या ठिकाणी आता पुढच्या काही दिवसांमध्ये पूर्ण पैसे जमा झालेले दिसतील, कारण एका दिवसात काय जमवणार नाहीत. आता डीबीटी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर सर्व बहिणीच्या बँक खात्यात पैसे जमा होतील आणि नंदुरबार जिल्ह्यात देखील पैसे डीबीटीतून सर्वात आधी येत असतात. मागच्या वेळेस डीबीटीतून पैसे टाकले आणि 20 मिनिटात जमा झाले, त्यामुळे यावेळेस पण आता तिकडून फक्त बटन दाबण्याचं काम आहे. डायरेक्ट तुम्हाला 20 मिनिटांमध्ये पूर्ण पैसे आता हे मिळून जाणार आहे. ती पण साधी रक्कम नाही, 2 हप्त्याचे डायरेक्ट 3000 रुपये लाडक्या बहिणीनं तुमच्या बँक खात्यावरती आता टाकण्यात येणार आहेत. त्यामुळे तुम्हाला कसलीच काळजी चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. यामुळे प्रत्येक लाडक्या बहिणीला एक मोठा चांगला दिलासा हा नक्कीच भेटू शकतो. सर्वात मोठी खुशखबर लाडक्या बहिणीला एकदा नक्कीच मिळू शकते असं देखील आपण बोलू शकतो. तर चला आता पैसे वाटपाच्या यादीतील पुढचे कोणते जिल्हे आहेत, तर या ठिकाणी बघा पुढचा एक तालुका शहादा तालुका आहे. या तालुक्यात देखील सर्वात आधी पैसे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती जमवणार आहेत. त्यानंतर नंदुरबार जिल्हा या ठिकाणी पैसे आता आधी जमवणार आहेत. त्यानंतर नवापूर तालुका या तालुक्यात राहणारे असाल तर या ठिकाणी पूर्ण पैसे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून टाकण्याचं काम आता बघायला मिळत आहे. तर चला पैसे वाटप होणारे अजून पुढचे कोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके आहेत ती यादी एका मिनिटात दाखवतो आणि कोणती दोन कामे करावी लागतील जेणेकरून दोन हप्त्याचे पैसे 3000 रुपये आपल्याला भेटतील ती देखील माहिती या ठिकाणी आता आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता पैसे वाटपाच्या यादीतील पुढील क्रमांकाचा तालुका जिल्हा देखील जाहीर झालेला आहे. या ठिकाणी पुढचा जिल्हा तालुका एक आहे तो म्हणजे अक्कलकुवा. या ठिकाणी देखील पैसे सर्वात आधी भेटणार आहेत. त्यानंतर तळोदा, तळोदामध्ये देखील पूर्ण पैसे आता भेटणार असून एकनायक लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती पैसे जमवणार आहेत. त्यानंतर पैसे वाटपाच्या यादीतील पुढचा तालुका अक्राणी तालुका देखील आहे. या ठिकाणी देखील पूर्ण पैसे आता जमवणार आहेत. मात्र अजून कोणत्या बँकेत एक सर्वात आधी हप्ता येईल ती पण माहिती आलेली आहे. तरी ते सरकारने सांगितलं आहे की आता आम्हाला बहिणीला पैसे द्यायचे आहेत म्हणून आम्ही सगळे कामे करत राहिलो. आता एक पण बहीण नाराज राहणार नाही आणि कारण की डिसेंबरचा महिना आता सुरू झालेला आहे, मग डिसेंबरचा हप्ता पण द्यावाच लागणार आहे. त्यामुळे नोव्हेंबर आणि डिसेंबरचे डायरेक्ट 3000 रुपये आम्ही आता जमा करणार आहोत. पूर्णपणे सरकारकडून आता आमच्या महिलांना हे पैसे देण्यात येतील असं देखील मुख्यमंत्र्यांनी सांगितलं व एक पण बहीण आता नाराज राहणार नाही. तर या ठिकाणी बघा आलेल्या माहितीनुसार आता लाडक्या बहिणीनो सरकारच्या माध्यमातून 14 जिल्ह्यात आणि 76 तालुक्यामध्ये पूर्ण पैसे टाकण्यासाठी पूर्ण तयारी करण्यात आलेली आहे. तर इकडे बघा पुढचे आता दोन कामे तुम्हाला करायची आहेत. यामध्ये पहिलं काम eKYCचं करावं लागणार आहे. जर eKYC केली नसाल तर करून घ्या जेणेकरून सर्व पैसे तुम्हाला मिळतील. त्यानंतर आपलं आधार कार्ड बँक खात्याशी संलग्न करा, ते देखील करावंच लागणार आहे जेणेकरून पैसे डेबिटीतून आलेले सर्वात आधी मिळतील. त्यानंतर आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक आहे का ते पण तुम्हाला बघायचं आहे. लिंक नसेल तर करून घ्यायचं आहे. हे कुठे करू शकाल तर CSC केंद्रावरती जायचं आहे, त्यांना म्हणायचं आहे eKYC करून द्या लाडकी बहीण योजनेची. त्यानंतर आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करा, बँक खात्याशी संलग्न करा. हे सर्व काय तुम्हाला करून घ्यायचे आहे म्हणजे तिकडून पैसे पाठवलेले सर्वात आधी तुमच्या बँक खात्यात जमा होतील. तर आता हप्ता मिळण्याची शक्यता पुढच्या 4 ते 5 दिवसामध्ये आहे. पुढच्या 4 ते 5 दिवसामध्ये लवकरच माता भगिनींच्या बँक खात्यावरती पैसे जमा होऊ शकतात अशी एक सूत्रांकडून अंदाजित माहिती बघायला मिळत आहे. ऑफिशियली माहिती आलेली नाहीये, त्यामुळे अजून तुम्ही ऑफिशियली माहिती इतर ठिकाणाहून घ्या आणि सविस्तर काय असेल ते पण तुम्ही जाणून घेऊ शकता. भेटूया पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ 10 ते 12 बहिणींना पाठवा, त्यांचा पण फायदा होईल, त्यांना पैसे मिळतील. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. बऱ्याच जणांनी सबस्क्राईब केलेलं नाही. तर चला धन्यवाद.